ओम शांती. ५ ऑक्टोबर १९८७. ब्राह्मण जीवनाचे सुख, संतुष्टता आणि प्रसन्नता. बाप दादा आज विशेष ब्राह्मण जीवनाची विशेषता संपन्न मुलांना पाहत आहेत. असे मुलं पाहत आहेत की जे संतुष्टतेने नेहमी संपन्न आहेत, स्वतःही संतुष्ट आहेत आणि दुसऱ्यांनाही आपल्या दृष्टी, वृत्ती आणि कृतीद्वारा नेहमी संतुष्ट करत आहेत. बापदादांनी असेही मुलं पाहिले की जे कधी संतुष्ट कधी असंतुष्ट च्या संकल्प मात्र सावलीमध्ये जातात आणि काही मुलं अशी आहेत की जी संकल्पांची असंतुष्टता, कधी स्वतःशी असंतुष्ट तर कधी परिस्थितीशी असंतुष्ट, कधी कशाने तर कधी कशाने तरी असंतुष्ट असतात. बाबांनी मुलांच्या अशा तीन माळा पाहिल्यात. ब्रह्मा बाबा प्रयत्न करत होते की दुसऱ्या माळेतील मणी पहिल्या माळेत येऊन गेल्या पाहिजे. संतुष्टतेचे बीज सर्व प्राप्तिया आहेत. असंतुष्टतेचे बीज स्थूल वा सूक्ष्म अप्राप्ती आहे. ब्राह्मणांचे गायन आहे. अप्राप्त नाही कोणतीच वस्तू ब्राह्मणांच्या खजिन्यात. जेव्हा वरदाता दाताचे भांडार भरपूर आहेत, इतके भरपूर की श्रेष्ठ निमित्त आत्म्यांचे जे खूप वेळेपासून ब्रह्माकुमार कुमारी बनले त्यांच्या 21 जन्माची वंशावली आणि मग त्यांचे भक्त, भक्तांची वंशावली, ते पण या प्राप्तींच्या आधारावर चालत राहतील. अखूट खजाना सगळ्यांनाच मिळाला आहे. एकानेच दिला, एकसारखाच दिला, एकाच वेळी दिला, एकाच विधीने दिला, पण प्राप्त झालेले खजाने प्रत्येक वेळी कार्यात लावत नाही, म्हणजेच स्मृतीमध्ये ठेवत नाही. तोंडावर हसू दाखवतात पण मनातून खुश नाही.
बुद्धीची खुशी आहे, मनाची नाही. प्राप्तीच्या खजिन्याला स्मृती स्वरूप बनवून कार्यात लावत नाही. स्मृती राहते पण स्मृती स्वरूप राहत नाही. प्राप्ती बेहदची आहे, पण त्याला हदच्या प्राप्तीमध्ये परिवर्तन करून घेतात. त्यामुळे हद म्हणजे अल्पकाळच्या प्राप्तीची इच्छा असंतुष्टता आणते. हदची प्राप्ती मनामध्ये हद आणते. सेवेमध्ये हद आणते, कारण हदच्या इच्छेचे फळ मनाला संतुष्ट करीत नाही. हदच्या इच्छेचे फळ अल्पकाळाची पूर्ती करणारा असतो, म्हणून आत्ताच संतुष्ट, आत्ताच असंतुष्ट होऊन जातात. हद आल्यामुळे बेहदचा नशा अनुभव होत नाही. संतुष्टतेची निशाणी. तो मनाने सर्वांशी, बापाशी, ड्रामाशी संतुष्ट असेल. त्याच्या मनामध्ये आणि शरीरामध्ये नेहमी प्रसन्नतेची लहर दिसेल. कशीही परिस्थिती असली, एखादी आत्मा हिसाब किताब चुकतू करायला सामना करायला आली तरी किंवा शरीराचे कर्मभोग समोर येत असले तरी हदच्या इच्छांपासून मुक्त आत्मा संतुष्टतेमुळे नेहमी प्रसन्न दिसेल. तो नेहमी निस्वार्थी आणि नेहमी सगळ्यांना निर्दोष अनुभव करेल. तो कधी भाग्यविधाताला दोष देणार नाही, ड्रामाला दोष देणार नाही की ड्रामामध्ये माझे पार्ट असेच आहे असे म्हणणार नाही. व्यक्तीलाही दोष देणार नाही की याचा स्वभाव संस्कार असाच आहे. प्रकृतीलाही दोष देणार नाही. शरीरालाही दोष देणार नाही. नेहमी आपल्या भाग्याला पाहून खुश होऊन दुसऱ्यांनाही खुश बनवत चालेल. कारण हर्षितमुख नेहमी आकर्षित मूर्त असतात. जशी विज्ञानाची शक्ती खूप आहे, लहान लहान मुलंही जाणतात की विज्ञान काय आहे, तशीच शांतीची शक्ती विज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. शांतीच्या शक्तीची प्रत्यक्षता म्हणजे बापाची प्रत्यक्षता. जसा विज्ञान कोणत्याही गोष्टीत सबूत दाखवते, तसेच शांतीच्या शक्तीचे व्यवहारातील सबूत आहे तुमचे सगळ्यांचे जीवन. स्वतःला ओळखणे म्हणजे स्वचे दर्शन होणे आणि चक्राचे ज्ञान जाणणे म्हणजे स्वदर्शन चक्रधारी बनणे. जेव्हा स्वदर्शन चक्रधारी बनता तेव्हा देहभानचा चक्र, संबंधाचा चक्र, समस्यांचा चक्र, सगळे चक्र संपून जातात. अनेक चक्रांमध्ये फसल्यामुळे सगळं गमावून बसले. स्वदर्शन चक्रधारी बनल्यामुळे बाप मिळाला तर सगळंच मिळालं. फरिश्ता म्हणजे ज्याचे बुद्धिरूपी पाय धरतीवर नसतात. ओम शांती.